नोकराच्या जीवावर हा धंदा नाही आहे किंवा वस्तात ठेवून होत नाही.
हां. हां.
सातशे रुपये पगार मागते वस्तात.
हां.
सातला येतो, दोनला जातो, एक नाही तर ठेव म्हणते त्यांना.
हां. कुजून जाऊ दे तिकडं,
तिकडे तुझी सा पगारीशी मतलब.
माझा मला पगार पाहिजे.
मग मला दोनला लगी निघाला, सातशे हातात दे. आम्हाला अनुभव आहे ना,
दोन दोन वाजून पंधरा मिनिटं झाले तर.
तरी येत थांबतच नाही त्यांनी.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, बेधडक चर्चामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण सोलापूरमध्ये सोलापूरमधील वेगवेगळी स्टोरी आपण करत असतो. सध्या सोलापूरमधील अ, हा पत्ता काय?
हा पत्ता नवी पेठ, गोल्डफिंच पेठ आहे, जनता बँकेसमोर.
हां, जनता बँकेसमोरचं हे गाडा आहे. जुन्या हाताची चवच वेगळी असते. खूप अ, जुना हा गाडा आहे. किती वर्षापासून याची सुरुवात झालेला आहे? सकाळपासून किती वाजूपर्यंत हा गाडा चालू असतोय?
सकाळी साडेआठ वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत चालू असतो.
पाच वाजेपर्यंत हा गाडा चालू आहे. त्यांच्यासोबत आपण बेधडक चर्चा करूया, संवाद साधूया. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. रामकृष्ण गुरव.
रामकृष्ण हरे.
हां, गुरव.
गुरव नाही, मी तुम्हाला म्हटलं रामकृष्ण हरे.
हां हां, ठीक आहे.
अं, काय हे कुठलं गाडा आहे काय?
हा नवी पेठमधील आहे.
हा.
नवी पेठ जनता बँक शाखा, गोल्डफिंच पेठ येथील हे आमचे दोन हजार आठपासून गाडी चालू आहे नाश्त्याची.
हा. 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 दोन हजार आठ आठ पासून झालं.
दोन हजार आठपासून.
काय काय भेटतंय इथं तुमच्यापाशी?
इथं आमच्याकडं कचोरी असते, खस्ता कचोरी, पंजाबी समोसा, खमंग ढोकळा, पाव स्पेशल पाव चटणी असते, दहीवडा असतो, शाबूवडा असतो उपासाचा, परत भेळ असते, संगमवडा, भजी, हे सर्व मिळतं आमच्याकडं.
हा. हा. बापरे, स्पेशल पाव चटणीचा काय किस्सा आहे? लय प्रसिद्ध आहे तुमच्या इथं.
स्पेशल पाव चटणी म्हणजे पाव ब्रेड आपण कापून त्याच्यात दोन प्रकारची चटणी, शेव, कांदा सर्व काही घालून बनवतो आपण.
हा. हा. हा.
पाव चटणी तशी जुनीच फेमस आहे सोलापूरची, आमच्याकडं पण फेमस आहे पाव चटणी.
हा.
ये रे इकडं
बर, ह्याची सुरुवात कधी झाली, कुणी
हां,
थर्मस देऊन जा कॉफी आणि
केली?
ह्याची सुरुवात बऱ्याच काळापासून सुरू झालेली आहे, ते आम्ही पण चालू केलेली आहे इथं पाव चटणी.
हा, ते कुणी कुणी मिळून कसं काय कसं सुरू झाले काय?
सोलापुरात सगळ्या ठिकाणी माहिती पावचे
आम्ही म्हणजे सोलापुरात सगळ्या ठिकाणी होते, काय ठिकाणी आता कमी प्रमाण झाले पाव चटणी.
नाही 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 ह्या पाव चटणीची नाही, गाड्याची सुरुवात कधी झाली?
गाडीची सुरुवात दोन हजार आठपासून झाली आमची.
हम्म.
हां,
कोण कोण मिळून सुरू केला काय?
आम्ही दोघांनी मिळून सुरू केलं, आमच्या भावाने आणि आम्ही.
भाऊ, सक्क भाऊ आहेत का?
हां, सख्खे नाही, चुलत भाऊ आहे तिथे.
चुलत?
हां हां, मावशीचा मुलगा.
चुलत म्हणजे ग- का मावशी?
हां हां हां,
मावशीचा मुलगा. काय शिक्षण काय झालंय तुमचं काय?
माझं दहावी फेल आहे.
हम्म. दहावी फेल आहे का?
हां, आम्ही ह्या व्यवसायात आलो
आणि त्यांचं? ओ या की तुम्ही इकडे या की, या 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 जवळ जवळ या.
दोन हजार आठपासून आम्ही ह्या व्यवसायात आलो.
हा. हा.
बरेच वर्ष झाले, सतरा वर्ष झाले आम्ही ह्या धंद्यात. आम्ही लहानपणापासून हॉटेलमध्येच काम केलेलं आहे,
बर.
काम करून गाडी लावली आहे.
त्यामुळे सगळा अनुभव आहे, त्याच्यामुळं हे गाडी आम्ही लावलेली.
बर.
हॉटेलात काम शिकून गाडी लावली.
हां,
सगळ्यात जास्त काय जात आहे आपल्या गाड्यावरती?
सगळ्यात पाव चटणी आणि पोहे.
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 हा,
पोहे पण भेटतंय का?
हां, आणि
पोहे पंधरा अकरा ते बारा किलो पोहे जाते.
बापरे, अकरा ते बा काय कसं प्लेट भेटतंय इथं आपल्या
हा, बारा. हे प पहिलं दहा रुपये होतं, आता वीस रुपये महाग झाल्यामुळं.
ही पाव पाव फुल पोहे वीस
फुल फुल पोहे हा वीस रुपये.
कच्च्या मालाचे भाव वाढल्यामुळं आहे ना, आता भाव वाढलेला आहे.
रुपयाला. हां. हां.
वीस रुपये प्लेट पोहे आहेत.
हम्म, हम्म.
आणि पाव चटणी वीस रुपये प्लेट आहे.
पहिला पहिला आठ रुपयाला ऐकली पाव चटणी,
पूर्वी आम्ही सुरुवातीपासून सात रुपये पाव चटणी चालू केली होती आणि पोहे आम्ही आठ रुपये
हं.
आठ रुपये पासून
हे ढोकळा, समोसा, कचोरी, हे वडे आणि तुमचं पोहे बनवतोय कोण सगळं?
प्लेटपासून सुरुवात केली.
आम्ही स्वतः
आम्ही स्वतःच बनवतो.
होय.
स्वतःच बनवतो, स्वतः विकतो.
होय.
कारागीर वगैरे कोणी नाही,
कोणच नाही.
कोणी नाही, कोण नाही
काय नाही.
काय नाही.
घेतला तो.
आणि एवढं सगळं हँडल कसं करताय एवढं सगळं?
हो, सकाळी सकाळी साडेसातला उठून
किती वाजता? सकाळी साडेसात वाजता.
सकाळी सातला येतो आम्ही आणि बनवतो सर.
कटिंग बिटिंग सगळं सगळं
सगळं सगळं सगळं
सगळं सगळं कटिंग वगैरे सगळं बनवून
इथंच होतंय.
घरनं करून आणतो.
हां.
इथंच तयार करणं, थोडं म मटेरियल तयार करून आणतो आम्ही, म्हणजे कटिंगचं सामान वगैरे.
हां.
ही चटणी अशी आहे, तवली तवलीतली कुठे आहे?
बर.
आहे की
काढा तवली.
<coughs> नाही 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 चटणी.
थांबा थांबा,
हां.
नाही नाही राहू
त्यांना दाखवत.
नाही नाही, बोला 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 तुम्ही.
तवली थांब
हां. नाही, चटणी राहू द्या.
नाही नाही राहू दे ते चटणी राहू दे.
दोन मिनिट. तसं नाही, ते वतताना घ्या ना, यात वता.
हां. हां.
चुरा कर चोरी करायला स्पेशल चटणीची चटणी हे
हा हो काय स्पेशल पाव चटणीची चटणी आहे.
स्पेशल पाव चटणी.
हा,
वता.
काय असतं हो ह्या चटणीमध्ये काय?
खोबरं, साखर,
खोबरं खस, तीळ, खसखस, एक
हां.
परत तुमचे
बार
काय स्पेशल मसाला असतोय तुमचा एक?
डाळे, शेंगा,
स्पेशल मसाला आठ ते दहा नमुन्याचं हे असतं.
हां. आठ ते दहा.
हा, हे आपलं म्हणजे
काय आपलं आपलं स्पेशल असतंय का?
वल
आपलं वैयक्तिक स्पेशल.
<laughs> काय
हा
वल्ल खोबरे आणि शेंगा डाळ्याची
सांगता येत नाही का हे स्पेशल?
सांगतंय, आमची
हां.
असते.
फॅसिलिटी सांगताय.
हां. लय गर्दी असते हो, तो पण गर्दी असते सकाळी सकाळी.
गर्दी गर्दी असते सकाळी.
आता तुमच्याकडे पोहे पण संपलं वाटतं.
संपले पोहे, संपले उपीट संपलं.
संपले पोहे, संपले उपीट संपले, शाबू वडे संपले.
आता किती वाजता हे बंद होतंय तुमचं?
हा, काय किती घ्याले?
तीनला.
तीनला बंद होतंय.
हो
काय बंद व्हायच्या टायमाला चालू आहे मी आता.
हा हा, चालेल चालेल.
हा, तरी पण आहे चालू आहे कस्टमर तुमचं.
गिऱ्हाईक असतं ना आम्हाला.
चुरा करू का?
हे आमचे सगळे जुने गिऱ्हाईक आहेत हा.
हा.
चुरा करू का शेफ?
हे जेवढे आहेत ना कायम मला गिऱ्हाईक आहेत, ठराविक असं बाहेरले नाही आहे, कायम जे माझे ठरलेले गिऱ्हाईक आहेत.
हा. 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 किती जणांची भेट असते एका दिवसाला?
दोन तीनशे लोक भेटतात की.
दोन तीनशे.
हा,
काय सगळ्यात स्वस्त प्लेट काय आहे तुमच्याकडं?
आमच्याकडे स्वस्त मध्ये बारा रुपयाला समोसा, डबल घेतला तर पंचवीस.
बारा रुपयाला समोसे. आणि महागात महाग काय?
महागातलं महाग काहीच नाही, फक्त हे आहे शाबूवडा पस्तीस रुपये दोन.
कचोरी. शाबू वडा कितीला आहे? पस्तीसला.
बाहेर साठ रुपयाला, आपण पस्तीस रुपयाला देतो.
एक सिंगल समोसा पंधराला आहे, डबल पंचवीसला आहे.
बापरे.
दहीवडा तुम्ही नाही आत, दही उन्हाळ्यात आला तुम्हाला कळलं असतं दहीवडे असं.
दहीवडे.
साठ रुपयाचा दहीवडा आम्ही पस्तीस रुपयाला विकतो बाहेर हॉटेलात साठ रुपयाला. आणि आमचं प्युअर उडीदचं असतंय.
ह्या तुमचं वय काय आहे वय?
माझं बासष्ट आहे.
अयो तुमचं
माझं पन्नास.
पन्नास. आता बासष्ट आणि पन्नास आहे ना, सख्या भावामध्ये भा- भांडणं होती. आता तुम्ही तर मावशी मावशी मावशीचे मुलं आहे ते.
करू करतो दोघं करतो ना, काय अजिबात नाही,
हा, भांडणं बिंडणं काय होत नाही का? हा, आतापर्यंत कधी झालेत का नाही?
होणार बी नाहीत ह्या धंद्या.
ती म्हणते ती बायकामुळं भाव भावांच्यात भांडणं होती ती का?
काय तसलं काय होत नाही आमच्यात, धंदा आहे.
हा, असं काय नसतंय का?
नाही नाही
नाही नाही, काय धंदा आहे शेवटी, करावं लागतं मिळून मी.
नाही. काय धंदा करताना काय समजत असलं पाहिजे भावा भावामध्ये काय?
तुम्हाला काय
काय नाही, एकजुटीने राहायचं, फक्त विश्वास.
पाव चटणी किती, दोन देऊ का?
हा, विश्वास.
त्याला फक्त सांगताना म्हणायचं खा, पण सांगून खा.
हा,
पाचशे न्यायला तर सातशे ने, पण सांगून ने, चोरी करू नको गाडीवर.
सांगून नाही. हा, काय मिळूनच असतंय हो सगळं मिळून?
मिळूनच असते कामाला.
काय कामाला काय इथं कोण आहे का इथं?
एक ते आजी आहे पहिल्यापासून,
हा हा
हो काय,
ती आजी आहे.
बर, किती वर्षापासून आहे आजी?
सोळा सतरा वर्ष झाले.
आजी पंधरा वर्ष झाली काय, आजी बी बारा तेरा वर्षापासून येते.
बापरे, बारा तेरा वर्षापासून.
हा,
आजकाल कामाला दोन वर्ष टिकत नाही ते.
आम काय कामच नाही तो का, निवांत सकाळी एकदा झालं, भांडी तेवढं वा प्लेटी धुवून
हम्म.
आम्ही सांभाळून घेतो ना, वयस्कर आहे
दिलं की झालं. आम्ही घेतो, त्यांनी सांभाळून घेते.
हा.
नाश्ता असते दोन टाइम त्यांना.
हम्म. आता एखाद्याला जर हा व्यवसाय सुरुवात करायचा, महत्वाच्या आणि मेन मुद्द्याकडे येतोय, तर काय केलं पाहिजे त्याने? हा व्यवसाय स्नॅक्स सेंटर सुरुवात करायची, सुरुवात कुठून केली पाहिजे?
स्वतः करून स्वतः शिकायला पाहिजे तर जमते.
हां, शिकायला पाहिजे.
नोकराच्या जीवावर हा धंदा नाही आहे किंवा वस्तात ठेवून होत नाही.
हां हां
सातशे रुपये पगार मागते वस्तात,
स्वतः शिकलं पाहिजे.
हां
सातला येतो दोनला जातो, एक नाही तर ठेव म्हणते त्यांना.
हां. कुजून जाऊ दे तिकडं,
तिकडे तुझी सा पगारीशी मतलब, मग मला दोनला लगी निघाला, सातशे हातात दे.
माझा मला पगार पाहिजे.
आम्हाला अनुभव आहे ना, तरी येत थांबतच नाही त्यांनी, काय सुद्धा देत.
दोन दोन वाजून पंधरा मिनिटं झाले तर एक्स्ट्रा चार्ज काय? काय सुद्धा नाही. म्हणून स्वतः शिकलं पाहिजे आपण.
स्वतः हा धंदा करायचा तर स्वतः शिकणे, लहान वयात काम करून शिकणे.
हम्म. आणि हे धंदा आपण कुठे शिकू शकतो या?
हॉटेलमध्ये
काय हे अशा ठिकाणी?
हॉटेललाच, हॉटेल काय नाही हो, हॉटेल म्हणजे हॉटेलच करावं लागते.
हां, हॉटेल आधी शिकलं पाहिजे ना.
आता आधी शिकूनच गाडी लावा, कुणाला धंदा करायचा असला.
हां, आता हे आता तुम्ही गाडी लावलाय, सुरुवात कितीपासून केली होती, काय किती खर्चापासून केली होती काय?
पाच हजार रुपयावर पहिल्या दिवशी पंच्याहत्तर रुपये मिळाले.
पाच हजार काय?
मी म्हणलं इथं आपल्याला पैसे मिळतील.
हा, हिथंच आहे का ही गाडा?
हा,
तिथंच आहे.
इथनं हल्लाच नाही गाडा.
नाही नाही नाही,
हां, पंच्याहत्तर. मग पुढं काय पहिला काय भेटत होतं इथं आपल्या गाड्यावरती?
सगळं ते हेच ठेवलं, सगळं आहे तेच
तेच आहे का समोसा, कचोरी, पाव चटणी,
हे सगळं पंधरा सोळा आयटम सगळं होतं का त्यावेळचे?
सगळं, पाव चटणी त्यावेळेस.
पंच्याहत्तर म्हणलं तर आत्ताचे किती?
आता बघा की तुम्ही तरी नाही, त्यावेळेस आम्हाला भांडवल काढून पंच्याहत्तर रुपये मिळाले.
नाही तुम्ही सांगा आता त- म्हणजे आत्ताचे म्हटलं तर आत्ता किती? त्यावेळी अं, दहा रुपये म्हटलं तर आज
नंतर आता तसं आमचं लॉकडाऊनच्या आधी आम्हाला पंधरा हजार धंदा होता.
बापरे.
लॉकडाऊनच्या आधी पंधरा हजार इथं धंदा होता दिवस.
हा, दिवसाला म्हणजे चांगला आहे. नोकरीपेक्षा धंदा बरा,
शिकावं लागते, ज्याला काम करायचं नाही किंवा हॉटेल बिझनेस करायचं त्यांनी हा धंदा करावा, फक्त शिकून करावा.
शिकावं लागेल. हां, काय पत्ता एकदा सांगा, ही पत्ता एकदा सांगा.
लोक हँडेल शिवस्मारक जनता बँकेसमोर,
इथं आल्यानंतर हा आपला गाडा कितीला सुरुवात कितीला होतोय?
शिवस्मारक नवी पेठ, आठ साडे सव्वा आठला पोहे तयार होतात इथंच जागेवर,
इथंच होते का जागेवर पोहे?
पोहे, उपीट, कचोरी.
जागेवर उपीट पोहे शिरा.
आणि दुपारी तीन नंतर ना इथं काय दिसणार नाही,
नाही नाही दिसत,
गाडा सगळा मोकळा.
मोकळा.
तर दर्शक, ही एक अनोखी स्टोरी आहे. जुन्या हाताला आहे ना चव असते म्हणतात बघा, ते हे चव आपण आहे ना ट्राय केल्याशिवाय आपल्याला कळत नाही. मी ट्राय केलेला आहे. <laughs> हा तुमचा विषय आहे, ते तुम्ही बघा. बेधडक चर्चेवरती मी दत्तात्रय संगपाळ, धन्यवाद. आपल्यापर्यंत वेगवेगळे स्टोरी आपण बेधडकच्या चर्चा बेधडक चर्चेच्या माध्यमातून पोहोचवत असतो.